S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पर्यटन विकासातून रोजगार निर्मिती शक्य. मानसिंग खोराटे. तुर्केवाडी येथील गणेशोत्सव मंडळाच्या विविध स्पर्धांचे उद्घाटन. निसर्ग सौंदर्याने तालुक्यात पाच गड किल्ले आहेत, पण त्याचं संवर्धनही आजवर झाले नाही. खरं पाहता त्यांचे रक्षण करून पर्यटन वृद्धीसाठी प्रयत्न करून त्यातून पर्यटन विकास व रोजगाराची संधी उपलब्ध करून देता आली असती, पण राजकीय इच्छाशक्तीच्या अभावामुळेच तालुक्याचा विकास खुंटला, अशी खंत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी व्यक्त केली. तुर्केवाडी येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या रांगोळी स्पर्धेचे उद्घाटन करून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी प्रकाश बांदिवडेकर होते. सुरुवातीला मंडळाचे अध्यक्ष ज्योतिबा वरपे, उपाध्यक्ष प्रशांत ओऊळकर, सचिव राजू गावडे, ईश्वर चौगुले यांनी मान्यवरांचे स्वागत केले. तत्पूर्वी मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी सरपंच संजीवनी ओऊळकर, सदस्य संजय गावडे, अमृत दोरुगडे, सावित्री गावडे, सुरेखा चौगुले यासह मंडळाचे कार्यकर्ते व ग्रामस्थ व महिला उपस्थित होत्या. सूत्रसंचालन प्रल्हाद चौगुले तर ज्योतिबा चौगुले यांनी मानले. सुरुते भागात दौऱ्यावर असताना तेथील पाणी प्रश्नाविषयी बोलल्यावर लगेच लोकप्रतिनिधींना त्याची आठवण आली. आपल्या तालुक्यातील ढेकोळी, सुरुते, सरोळी, शिनोळी बुद्रुक व शिनोळी खुर्द येथील पाणी समस्या सोडवायचं सोडून आपलं पाणी कर्नाटकाला देण्याचा प्रयत्न लोकप्रतिनिधी करतात. त्यांना जरूर द्या, पण आधी या गावांची समस्या सोडवा, असा टोला ही त्यांनी लोकप्रतिनिधींना लगावला.
माझ्या इथं माझ्या इथं पिण्याच्या पाण्याची आणि शेतीच्या पाण्याची कमतरता असते वेळी केवळ राजकीय मायलेज घेण्यासाठी कोणतरी आमचे लोकप्रतिनिधी जातात, कर्नाटकमध्ये बसतात. कर्नाटकमध्ये कोणाशी बसतात? जगदीश शेट्टारांची. जगदीश शेट्टार कोण आहेत? विरोधी पक्षातले आहेत. जगदीश शेट्टार आज काय करू शकणार आहेत? काही अधिकार नाही आहेत त्यांच्याकडे. खरं पेपरला बातमी द्यायची मोठीच्या मोठी की आम्ही जगदीश शेट्टारांच्या बरोबर बसलो आणि धरणं बांधणार, आम्ही पाणी बेळगावला देणार. अरे तुम्ही आमदार चंदगडचे आहात की बेळगावचे आहात? अगोदर तुम्ही चंदगडला काय पाहिजे आहे ते बघा. चंदगडच्या माणसाच्या आशा आकांक्षा पुरवा आणि मग तुम्ही बेळगावचा विचार करा. काहीतरी उगाच पेपरमध्ये बातमी देण्यासाठी बातम्या करायच्या आणि असल्या लोकांच्याकडे जायचं की ज्यांच्याकडे काही अधिकारच नाही आहेत. ह्या गोष्टीला अजिबात अधिकार नाही आहे, अजिबात अर्थ नाही आहे. हा केवळ एक आमच्या आमदारांनी केलेला केविलवाना प्रयत्न आहे, जेणेकरून मी काहीतरी करतो हे दाखवायचं. ह्या केविलवाना प्रयत्नाला आपली जनता बळी पडणार नाही. इथं ज्या मूलभूत गरजा आहेत, एक साधं हॉस्पिटल नाही आपल्या इथं. तुम्ही मोठ्या मोठ्या लाखो कोटीच्या, हजारो कोटीच्या गोष्टी करताय, एक पाच पंचवीस पन्नास कोटीचं हॉस्पिटल तुम्हाला आणता आलं नाही आणि तुम्ही मोठ्या मोठ्या गोष्टी प्लीज करू नका. माझे माझे तुमच्या तुम्हाला विनंती आहे की काहीतरी लोकांना उपयोगी पडेल असं काहीतरी करा. आणि हे झालेलं नाही आणि मला नाही वाटत त्यांच्याकडून होईल. आणि केवळ ते करण्यासाठी केवळ ते करण्यासाठी मी राजकारणाच्या.